नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, नुकतंच मंडणगड येथील न्यायालयाचं उद्घाटन सोहळा पार पडला. मंडणगड येथे मुळामध्ये प्रथमच न्यायालय आलं, न्यायालय सुरू झालं, न्यायदानाचं काम सुरू झालं. अर्थात हे काम साधारणपणे वर्ष 2 वर्षापासून सुरू आहे, परंतु नव्याने इमारत झाली, त्यामुळे सर्व तालुकावासियांना याचा सार्थ अभिमान आहे आणि तो असणारच आणि तो असायला हवाच. परंतु आणि ह्यासाठी हा कार्यक्रम जो पार पडला त्यासाठी मेहनत घेणारे, कष्ट घेणारे जे शासकीय, निमशासकीय कर्मचारी, पोलीस दल, आणखीन त्यांचे अधिकारी, असे सर्वच जण आणि अन्यही स्वयंसेवक, अन्यही कार्यकर्ते, ह्या सर्वांनी खूप परिश्रम घेतले. त्यामुळे त्यांचं अभिनंदन हे करावंच लागेल, कारण त्यांनी गेले काही दिवस अहोरात्र कष्ट उपसले आहेत, कष्ट घेतले आहेत. त्यामुळेच हा कार्यक्रम अतिशय उत्तम प्रकारे पार पडलेला आहे, उत्तमरित्या पार पडलेला आहे. त्याबद्दल या सर्वांचंच अभिनंदन करावं लागेल, त्यांना धन्यवाद द्यावे लागतील की कार्यक्रम अतिशय शांततेत पार पडला. परंतु मंडळी, आपण असा विचार केला तर खरंच आपल्या भारतामध्ये एकूण 4 ते 5 हजार तरी किमान तालुके आहेत आणि त्याच्यामध्ये किमान 4 ते 5 हजार ठिकाणी न्यायालय आहेतच. त्यापैकी आपले एक न्यायालय आहे, ते नव्याने सुरू झालं आणि त्याची इमारत नवी इमारत, मग त्याचा उद्घाटन सोहळा हा एवढा दिमागदार किंवा एवढं त्याचं अवडंबर माजवण्याची गरज होती का? अशा शाही थाटात तो साजरा होण्याची गरज होती का? त्यासाठी एवढे लाखो किंवा करोडो रुपये खर्च करण्याची, उधळपट्टी करण्याची गरज होती का? समजा 15-16 कोटीची काही इमारत असेल, 15 ते 16 कोटीची इमारत नक्कीच असणार आहे. मग आता ह्या इमारतीच्या उद्घाटनासाठी आपण किती कोटी खर्च केले? तिथला जो मंडप होता किंबहुना बाकीच्या गोष्टी होत्या, ह्यासाठी काही लाख रुपये तर लागले असतील. म्हणजे एकूण जर सगळा खर्च बघितला आपण तर तो काही कोटींच्या घरात गेला. म्हणजे एका 15-16 कोटीच्या इमारतीच्या उद्घाटनासाठी आम्ही काही कोटी खर्च केले की त्या काही कोटींमध्ये एखादं चांगलं काम उभं राहिलं असतं की ज्या कामाची तालुकावासियांना नितांत गरज आहे. एखादा उद्योगधंदा उभा राहिला असता, एखादा कारखाना उभा राहिला असता, त्याच्यामध्ये 500-1000 तरुणांनी माणसांनी काम केलं असतं, असं एखादा उद्योग उभा राहू शकला असता.
मंडळी, ह्या सर्वांवर खरं तर आपण सर्वांनीच विचार करायला हवा की ह्या गोष्टींचा आम्ही किती देखावा करायचा, किती अवडंबर माजवायचं. ह्यासाठी आमची यंत्रणा गेले किती दिवस काम करते आहे, यंत्रणा जुंपली आहे. किती पोलीस कर्मचारी, त्यांचे अधिकारी, अन्य शासकीय कर्मचारी, त्यांचे अधिकारी, स्थानिक स्वराज्य संस्थातले अधिकारी, ते कर्मचारी, असे सर्वजण किती काम करत होते, तत्परतेने काम करत होते, झटून काम करत होते. म्हणजे बाकीच्या कामांकडे हे एकच काम जर फोकस आपण केलं तर बाकीच्या कामांकडे, जनकल्याणाच्या कामांकडे दुर्लक्ष होणार आहे नक्की या दिवसांमध्ये. आता दुसरी गोष्ट अशी की ही तत्परता जेवढी दाखवली जाते, कोण ह्या उद्घाटनाच्या सोहळ्यासाठी जे येणार असतात प्रमुख पाहुणे, ह्यासाठी मग रस्त्यांचं कामं होतात, रस्त्याचे खड्डे बुजवले जातात, त्यासाठी काही लाख किंवा काही कोटी समजा ओतले जातात. हे सगळं तात्पुरती मलमपट्टी का केली जाते आणि त्यानंतर 4 दिवसात तो रस्ता का खराब होतो? मग सामान्य माणसाचे कंबरडे मोडले तर काय, की सामान्य माणसाचे कंबर मोडून चालणार आहे, मणक्याला त्यांच्या हे होऊन चालणार आहे, काही होऊन चालणार आहे, त्यांनी इलाज करायला कुणाकडे जायचं की त्याला कोण वाली नाही आहे. त्यामुळे ह्याचा सगळ्याचा विचार करावा लागेल की आम्ही ह्या सगळ्यातून साधतोय काय, काय साधतोय. साधेपणाचं उद्घाटन झालं असतं, साधेपणा उद्घाटन चालणार नाही आहे का? उलट जेवढं साधं उद्घाटन होईल त्यानंतर उलट पक्षी त्या न्यायालयातून न्यायदान किती होणार आहे आणि कामं किती प्रलंबित राहणार नाहीत आणि ती तत्परतेने होणार आहेत. म्हणजे सामान्य माणसाची जी तिथे कामं असतात, सामान्य म्हणून दाद मागायला जाणार आहे, त्यांचे खटले असतात, ते किती तत्परतेने चालवले जातात हे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे आणि ते खरं गरजेचं आहे. आपण ते सोहळे दिमागदारपणे साजरे करून त्यासाठी करोडो रुपये, कोट्यवधी रुपयाची उधळण करून उपयोग काय? हे कुणाच्या माथी आपण मारणार आहोत? हा खर्च जो आहे तो कुठे जाणार? कुणी हा खर्च केला? सरकार म्हणजे काय? म्हणजे हा शेवटी खर्च जनतेच्या माथीच मारला जाणार आहे. हा खर्च कोण करणार आहे? आणि ही जी प्रशासकीय यंत्रणा आहे ती आत्ता तत्परतेने एवढी काम करत होती, ती खरं सामान्य माणसाची कामासाठी एवढी तत्परता दाखवते का, दाखवेल का? हे सामान्य माणसाचे खेटे मारले लागतात ते कधी बंद होणार? सामान्य माणसाचं काय, त्याला वाली कोण? त्यासाठी त्या यंत्रणा तत्पर कधी होणार? असाही भाग आहे. त्यामुळे ह्या सगळ्यावर कुठेतरी आपण विचार करायला हवा की पाहुणे येतील जातील, उद्घाटन होतील जातील, मग त्यासाठी किती खर्च करावा, किती यंत्रणा राबवावी?
आज खेडेगावांची, गावोगावची अवस्था काय आहे? गावं बकाल होत चाललेली आहेत, उजाड होत चाललेली आहेत, माणसं बेरोजगार आहेत, शेती बंद पडत चाललेली आहे. ह्याचा विचार कोण करणार? सामान्य शेतकऱ्याला न्याय कोण देणार? सामान्य कष्टकऱ्याला न्याय कोण देणार? हीच यंत्रणा जर सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी जर वापरली आणि यंत्रणा अधिक सक्षम तत्पर केली तर किती बरं होईल. त्याची गरज आहे. न्यायालयातूनही तत्परतेने न्यायदान होण्याची गरज आहे. आणि हा जो खर्च आहे हा जनतेच्या मातीत जाणार आहे. शेवटी गॅस वाढणार, बाकी सगळ्या गोष्टी वाढणार, सगळ्याच गोष्टीची वाढ होते. ती कशी वाढते? इंधनाच्या दरात वाढ होते, गॅसच्या दरात वाढ होते, सगळ्याच गोष्टी दर वाढतात. ह्या सगळ्या खर्चाची उधळपट्टी असते. समजा आज मंडणगडमध्ये आहे, उद्या आणखीन दुसऱ्या कणकवलीत होईल, परवा आणखीन कुठे राजापूरला होईल, आणखीन दुसऱ्या जिल्ह्यात होईल. अशी सगळी यंत्रणा राबवायची का ह्या सगळ्या कामांसाठी? हे कुठेतरी थांबलं पाहिजे, उधळपट्टी कुठेतरी थांबली पाहिजे. मंडळी, भारत स्वतंत्र झाल्यानंतर 47 साली जेव्हा मंत्रिमंडळ स्थापन झालं त्यावेळेला गांधीजींना भेटायला काही मंत्री जायचे. तर त्यांना माहिती होतं गांधीजींना भेटल्यावर आपलं वजन वाढेल आणि आपल्याला आणखी मोठं पद मिळू शकेल किंवा आपल्या कौतुकाची थाप पाठीवर मिळेल. पण ह्या उलट गांधीजींना जे मंत्री भेटायला जायचे त्यांना गांधीजी उपदेश करायचे, उपदेश द्यायचे. तर गांधीजी म्हणायचे, तुम्ही मला भेटायला का आलात? हाच वेळ तुम्ही जनतेच्या कामासाठी का नाही घालवत? दुसरी गोष्ट, तुम्ही कोणत्या गाडीने आलात? सरकारी गाडीचा वापर कमीत कमी करा, सार्वजनिक खर्चाची उधळपट्टी कमी करा, उधळपट्टी करू नका, त्या खर्चात काटकसर करा, तोच पैसा जनतेच्या कामासाठी वापरा. अशा तऱ्हेचा गांधीजी त्यांना उपदेश करत असत. आता खरं तर ह्याची खरं तर गरज आहे. मंडळी, आपल्याला नक्की काय वाटतं, हे असे कार्यक्रम असे खरं धूमधडाक्यात साजरे करून, उद्घाटनं अशी मोठमोठी साजरे करून काय साध्य होणार आहे? एक आनंद हा भाग वेगळा असतो, <clears throat> पण तो सगळं तात्कालिक असतो. अजून 2 महिन्यांनी, 4 महिन्यांनी, 6 महिन्यांनी ही सगळी तिथली जी स्थिती आहे ती कशी असणार आहे? तिथली स्वच्छता, टापटीपणा आज जो सगळा देखावा आपल्याला दिसला तसा त्यात किती अंश राहणार आहे, त्यातील किती अंश राहील? स्वच्छता असेल, बाकीच्या गोष्टी असतील, हे सगळ्या महत्त्वाच्याच आहेत. पण ह्यासाठी इतकी उधळपट्टी, लाखो कोट्यवधी रुपयाची उधळपट्टी ही गरजेची असते का? हे पैसे कुणाचे जातात? हा सगळा जनतेच्या मातीत शेवटी कर लादला जातो. शेवटी कर कोण भरतो? तर सामान्य माणूस, सामान्य जनताच कर भरते. मग महागाई वाढली तर जबाबदार कोण? जनता कशी जबाबदार? शेवटी महागाईचा भडका उडाला की त्याचा शेवटी सगळा फटका सामान्य जनतेला बसत असतो.
आणि ते सगळं ह्या उधळपट्टीतून होत असतं. त्याला अनेक कारण आहेत, त्यापैकी एक ही अशी उधळपट्टी पण आहे. तेव्हा हे कुठेतरी टाळता आलं तर फार बरं होईल. कार्यक्रम हे साधे, सरळ, सोपे आणि सुटसुटीत झाले तर फार एक वेगळा आदर्श आगामी पिढी पुढे जाईल. पुढच्या पिढीला आपण काय देणार आहोत? चांगला विचार दिला पाहिजे, चांगला संस्कार दिला पाहिजे. त्यामुळे जे उद्घाटन सोहळे असतील ते अतिशय साधे पद्धतीने झाले तर फार खरं तर आपण आपले जे महापुरुष आहेत त्यांचा आदर्श आपण घेतोय किंवा त्यांचं उपदेशातलं काही आपण घेतलं असं सिद्ध होईल. मंडळी, आपल्यावर काय काय वाटतं आपण जो ऐकलं द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.